औद्योगिकीकरणामुळं इचलकरंजी शहराची लोकसंख्या झपाट्यानं वाढतीये, त्यामुळे शहरात नेहमीच पाणी टंचाई भासते. या पार्श्वभूमीवर इचलकरंजी महापालिकेनं प्रथमच पाणी बचत आणि पाण्याचा काटकसरीनं वापर करण्यासाठी कृती आराखडा तयार केलाय. त्याची अंमलबजावणी केली तर इचलकरंजीतील पाणी टंचाई काही अंशी कमी होईल, असं आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी सांगितलं.
इचलकरंजी शहराची लोकसंख्या वाढतीये. सध्या इचलकरंजीला दररोज एकोणसत्तर दशलक्ष लिटर पाण्याची गरज आहे, पण प्रत्यक्षात पंचेचाळीस दशलक्ष लिटर पाणी उपसा केला जातो. तसंच पाणी उपसा योजनेला लागणारी गळती आणि विविध कारणांमुळे बरंच पाणी वाया जातं आणि इचलकरंजीत पाणी टंचाई निर्माण होते. अनेक भागात चार पाच दिवसातून एकदा पाणी पुरवठा केला जातो. या पार्श्वभूमीवर महापालिका प्रशासनानं पाणी बचत आणि काटकसर यासाठी एक कृती आराखडा तयार केलाय. कृष्णा योजनेच्या उपसा केंद्रातील गाळ काढणं, पाचशे चाळीस अश्वशक्तीचे दोन सबमर्सिबल पंप कार्यान्वित केले असून एक पंप स्टँड बाय ठेवलाय. मुख्य जलवाहिनी आणि वितरण नलिकांची गळती काढणं, बोरवेल दुरुस्ती करणं असे उपाय केले जाणार आहेत. जलशुद्धीकरण केंद्रात नऊ लाख लिटर क्षमतेची पाण्याची टाकी बांधली असून शहरातील पंच्याण्णव शुद्ध पेयजल प्रकल्प पूर्ण झालेत. तर पंचगंगा नदीवरील कट्टीमोळा डोहातून पाणी उपसा केला जाईल. पाणी बचतीसाठी आखलेल्या कृती आराखड्याची अंमलबजावणी केली तर शहराला एक दोन दिवसाआड पाणीपुरवठा करता येईल, असं आयुक्त दिवटे यांनी सांगितलं. यावेळी उपायुक्त प्रसाद काटकर उपस्थित होते.